पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर बीडच्या एका युवकाने नोकरीसाठी धावाधाव केली. खरं तर त्याला नोकरी मिळणं कठीणच होतं. शेवटी नोकरी करून नोकरीमध्ये काहीच परवडत नाही म्हणून त्याने वेगळं काहीतरी करता यावं यासाठी प्रयत्न चालू केले. बीड येथील विष्णू राठोड या युवकाला जेमतेम 1.5 एकर शेती, ती देखील कोरडवाहू. यामध्ये पाण्याचा कुठलाही स्रोत नव्हता. शेतीच्या पिकासाठी पाणी नव्हतं तरी देखील या शेतकऱ्याने दुसऱ्याकडून पाणी घेत आपल्या शेतामध्ये हरभऱ्याचं पीक घेत चांगलं उत्पन्न मिळवलेलं आहे.
नमस्कार, मी विष्णू शिष्यराव राठोड. मी नितूड माझं गाव, जिल्हा बीड. मला कोरडवाहू जमीन, पाणी बिणी काही नाही आहे. मी रबीच्या रानासाठी अर्धा एकरमध्ये लावून काढला होता हरभरा. बोर घेतला, 40-45 हजार रुपये त्याला लावले, पण माझा समजा कोरडं बोर गेला. असं आहे की 3 वर्षापासून शेती करायला लागलो आहे. हरभरा त्याच्यात लावतो, मी लावून काढतो. पाणी असलं की समजाच येतं आहे, पण मला पाणी नाही आहे, लागला नाही आहे बोरला. माझ्या 3 वर्षापासून माझा भाऊ मोफत पाणी द्यायला लागला आहे. कसं तेव्हापासून माझं कसं तरी भागायला लागलं आहे. पाणी कशा आसपास जवळ तळं बिळं काही नाही आहे. माझ्या त्या भावानं लई मदत केली. ह्या वर्षी माझं 3 वर्षापासून मी हरभरा लावतो, त्याच्यात उत्पन्न बी भारी यायला लागलं आहे. 1.5 एकर माझा वावर आहे, 50 क्विंटल हरभरा घेतो. माझं उत्पन्न म्हणलं तर 3 लाखापर्यंत सरळ सहज जातं आहे माझं हरभरा समजा 1.5 एकरमध्ये.
शेतीसाठी पाणी नव्हतं म्हणून त्यांनी एक बोर घेतला. त्या बोरला देखील पाणी लागलं नाही. खरं तर बोर घेण्यासाठी 40 ते 45 हजार रुपये त्याला खर्च करावा लागला. शेवटी या युवकाने हार न मानता आपल्या चुलत भावाकडून पाण्याची मागणी केली आणि दरवर्षी तो फक्त 1.5 एकर एवढ्या क्षेत्रामध्ये हरभऱ्याचं उत्पादन घेतो. कठीण परिस्थितीवर मात करत या युवकाने हरभऱ्याची लागवड करून या माध्यमातून चांगलं उत्पन्न मिळवलं. रब्बीच्या सीझनमध्ये हरभऱ्याचं उत्पन्न घेत विष्णू राठोड हे 1.5 एकर एवढ्या क्षेत्रामध्ये 3 लाखापर्यंत कमाई करतात. News18 लोकलसह मी प्रशांत, बीड.